दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विंचूर गावात लवकरच होणार आहे पोलीस चौकीचे बांधकाम. स्थानिक आमदारांच्या प्रयत्नातून आमदार स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या नवीन पोलीस चौकीच्या बांधकामाचे भूमिपूजन खासदार छगन भुजबळ यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. लवकरच पोलीस बांधवांसाठी सुसज्ज आणि सुविधायुक्त चौकी उभी राहणार आहे. उपविभागीय अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे, तहसीलदार विशाल नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता गणेश चौधरी, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब भवर तसेच गावातील सरपंच व मान्यवर नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. याशिवाय सचिन दरेकर, पांडुरंग राऊत, कैलास सोनवणे, विलास गोरे, बाळासाहेब पुंड, सुरेखा नागरे, बाले जाधव, रामभाऊ जगताप, माधव जगताप, इस्माईल मोमीन, सोहेल मोमीन, अनिल वाजे, मोहसिन शेख, विनोद गायकवाड, सद्दाम शेख, गोविंद हिरे, सागर गरड, सागर साळुंके यांची उपस्थिती लक्षणीय होती. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.